नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ रुपाली चौधरी या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो, जेव्हा जेव्हा मनापासून आपण स्वामींवरती विश्वास ठेवतो, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या कशा परीक्षा घेतात, भक्तांच्या आयुष्यात संकट टाकतात. मात्र त्या संकटातून श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांना कसे चमत्कार दाखवतात आणि त्यांच्या आयुष्यात आलेली सगळीच दुःख कशी दूर करतात हे या ताईंच्या अनुभवातून आज प्रत्येकाला पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ रुपाली चौधरी आणि मी संभाजीनगरमध्ये राहते. खरं तर माझं लग्न झालं त्यानंतर एक दोन वर्ष सुखाची, पण त्यानंतर माझ्या आयुष्यात अत्यंत वाईट वेळ आली. माझ्या मोठ्या जाऊबाई सतत माझ्याशी वाद घालायच्या, सतत मला घालून पाडून बोलायच्या. एके दिवशी आमचं भांडण झालं आणि मग त्यामुळे आम्ही विभक्त झालो. जे संभाजीनगरमध्ये मूळ घर होतं त्या घरामध्ये माझ्या जाऊबाई राहायच्या आणि आम्ही मात्र भाड्याच्या घरात राहू लागलो, कारण माझ्या सासू आणि सासऱ्यांचा माझ्या जाऊबाईंना आणि मोठ्या दिरांना सपोर्ट होता. नेहमीच मला त्या टार्गेट करायच्या आणि माझ्या पतीलासुद्धा हिनवायच्या. शेवटी आम्ही विभक्त होण्याचा निर्णय घेतला. मी एका छोट्या कंपनीत कामाला होते. माझे पती आठ वर्षापासून एका चांगल्या कंपनीत कामाला होते. खरं तर खूप पगार नव्हता, पण अजून चार वर्ष त्यांनी तिथे काम केलं तर परमानंट होण्याची त्यांना ऑर्डर मिळणार होती. त्यामुळे संयमाने ते तिथे काम करत होते. शेवटी बघता बघता पुढचे दोन वर्षसुद्धा निघून गेले. आता परमानंट होण्याची ऑर्डर तोंडावर आली असताना त्या कंपनीत एक मोठा फ्रॉड झाला आणि कंपनी सील झाली. पतीच्या हातात असणारं काम निघून गेलं. खरं तर त्यावेळी ते खूप डिप्रेशनमध्ये होते. ते सतत या सगळ्या गोष्टींचा विचार करायचे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे ते खूप टेन्शन घ्यायचे. आणि एकेवेळी असं झालं, ते शांत राहू लागले. घरामध्ये एकटे एकटे बसू लागले. खरं तर मी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, दुसरी एखादी कंपनी जॉईन करा, मात्र ते ऐकत नव्हते. ते म्हणतात ना की त्यांच्या बुद्धीवर परिणाम व्हावा, अगदी तसंच काही झालं. आता या सगळ्यातून त्यांना बाहेर पा काढणं हे खूप कठीण होतं. त्याच वेळात मी गरोदर होते. पुढच्या सहा महिन्यांमध्ये माझी डिलिव्हरी झाली आणि मला मुलगा झाला. आता मी सुद्धा कामाला जाऊ शकत नव्हते, कारण बाळ लहान होतं. पतीसुद्धा घरात होते. जवळपास सहा महिने आमचं रूम भाडं थकलं. पण आमचे जे रूम मालक आहेत ते खूप चांगले होते. आमच्या परिस्थितीचा त्यांनी विचार केला. त्या सहा महिन्यात एकदाही त्यांनी आमच्याकडनं रूम भाडं मागितलं नाही. जवळपास दीड वर्ष होऊन गेला, पती घरातच होते आणि मी सुद्धा बाळाला घेऊन घरातच होते. कारण बाळाला कोण सांभाळणार, इतका छोटा बाळाला मी कुठे ठेवणार हा मोठा प्रश्न. त्यावेळेस माझ्या माहेरच्या लोकांनी मला खूप सपोर्ट केला. खरं तर अन्नधान्य तेच आम्हाला पुरवायचे. माझे दागदागिने होते ते सुद्धा मी गहाण टाकले आणि त्यातून काही पैसे उभे करून काही दिवस असेच लोटले. तेव्हा नात्यातली, शेजारची, पाजारची सगळी लोकं हसायची. माझ्या मोठ्या जाऊबाई लोकांच्या तोंडावर माझी निंदा करायच्या. इतकंच नाही तर माझ्या सासूबाईसुद्धा लोकांच्या तोंडावर, नातेवाईकांच्या तोंडावर आम्हा दोघांना नको नको त्या बोलायच्या. जेव्हा ते सगळं आम्ही ऐकायचो आम्हाला खूप त्रास व्हायचा. खरं तर त्यावेळी सगळं आयुष्य शून्य झालं होतं, कुठलाच मार्ग दिसत नव्हता. पण एके दिवशी मोबाईल बघत असताना मला यूट्यूबवरती काही स्वामींचे अनुभव ऐकायला मिळाले. खरं तर प्रदीप दादांचा एक ग्रुप होता आणि त्या ग्रुपवरती रोज स्वामींचे अनुभव यायचे. मी जवळपास आठ दिवस रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ स्वामींचे अनुभव ऐकायचे. जणू काय त्या अनुभवांची मला ओढच लागली. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि मग मला असं वाटलं की आता आपण स्वामी सेवा करूयात.
मग बाजारातून स्वामींचा एक फोटो मी देवघरात आणला आणि मग त्या फोटोच्या समोर दिवा लावून मी स्वामींचं स्मरण करू लागले. श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र मला तेव्हा माहिती होता. हळूहळू कळालं की आपल्याच भागात एक स्वामींचं केंद्र आहे. मग गुरुवारी मी तिथे आरतीला जाऊ लागले. बऱ्याच वेळा मी तिथे साफसफाईची सेवा करू लागले. जसं जमेल तसं मी स्वामींचं सगळं करायचे. मग एके दिवशी तिथल्या ब्राह्मणांनी मला विचारले, तू नित्यनियमाने आरतीला येतेस, सगळ्या सेवा करतेस, इथे झाडू मारतेस, सगळं काही करतेस, स्वामींची काही प्रचिती आली आहे का? तेव्हा मी त्यांना म्हटलं, नाही, प्रचिती तर आली नाही, पण स्वामी आहेत एवढं माहिती आहे. कारण एकेवेळी माझ्या मनात आत्महत्येचे विचार यायचे, पण त्यानंतर माझ्या आयुष्यात स्वामी आले आणि का कुणास ठाऊक स्वामींनी मला पकडून ठेवले आहे असेच वाटले. स्वामींचा खूप आधार वाटतोय. मग माझे सगळे दुःख मी त्यांना सांगितले. तेव्हा त्यांनी मला सांगितले, तू रोज तारक तीर्थ बनव, ते तुझ्या पतीला प्यायला दे आणि ते तू सुद्धा पी. घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपड, खूप प्रगती होईल, पतीचा मानसिक आजार कमी होईल. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी त्या दिवसापासून रोज तारक तीर्थ बनवायचे, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचे. हे तीर्थ मी पतीला प्यायला द्यायचे, घरात शिंपडायचे, स्वतः प्यायचे. सकाळ संध्याकाळ दोनही वेळेला हे मी करायचे. ताई म्हणतात जवळपास सहा महिने निघून गेले, मात्र माझा विश्वास अजूनही तसाच होता. स्वामी काहीतरी चमत्कार करतील असं माझं मन मला सांगत होतं. रोज स्वामीच्या समोर लावलेल्या दिव्यात छान आकृती बनायची. रोज स्वामींचे मला काही ना काही संकेत मिळायचे. बऱ्याच वेळा स्वप्नात स्वामी मला आशीर्वाद द्यायचे. तेव्हा कुठेतरी कळत होतं की स्वामी काहीतरी आपल्या आयुष्यात चांगलं घडवणार. सहा महिने निघून गेले आणि एके दिवशी अचानक माझ्या पतींचे एक मित्र जे दुबईमध्ये कामाला असतात ते सहजच संभाजीनगरमध्ये आले. खरं तर संभाजीनगर हे त्यांचं गाव होतं. तिथल्याच पाटील अळीमध्ये त्यांचं एक मोठं वास्तव्य होतं. त्यांचे बाबासुद्धा राजकारणामध्ये होते आणि ते दुबईला बऱ्याच वर्षापासून सेट होते. आता आलोय तर मित्राला भेटून जाऊ म्हणून ते सहजच आमच्या घरी आले. यांची ती अवस्था त्यांनी बघितली आणि त्यावेळेस त्यांचेही डोळे भरून आले. कारण पहिल्यापासून शाळेमध्ये, कॉलेजमध्ये यांचा नंबर यायचा आणि माझे पती आणि ते भाऊ दोघेही जिवलग मित्र होते. मित्राची ही अवस्था बघून न कळत ते रडले. त्यानंतर मग ते निघून गेले आणि अवघ्या चार दिवसांमध्ये ते दुबईत गेले. त्यानंतर त्यांनी माझ्या मोबाईलवरती फोन केला आणि मला सांगितले की मी या द याच ठिकाणी म्हणजे दुबईमध्येच एक चांगला जॉब बघितलेला आहे, जो आपल्या सुनीलला चांगली इन्कम देऊ शकेल. त्याच्याकडे चांगला अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदासुद्धा होईल. आपण त्याला दुबईमध्ये घ्यायचं का?
मी एका क्षणात होकार दिला, पण मी त्यांना म्हटलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझं बाळसुद्धा लहान आहे. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, पैशांची सोय मी करतो. मग मी माझ्या पतीची समजूत घातली आणि का कुणास ठाऊक त्यावेळी त्यांची मानसिकता अत्यंत उत्तम होती. म्हणजे आधी जे कुणाशी बोलत नव्हते, कुणाचं ऐकत नव्हते, पण यावेळी जेव्हा मी त्यांना हे सगळं सांगितलं तेव्हा ते दुबईला जायला तयार झाले. मग त्यांचा पासपोर्ट, व्हिसा सगळं काही रेडी झालं आणि ते दुबईला गेले. जवळपास एक वर्ष ते दुबईमध्येच होते आणि एक वर्षानंतर मग ते घरी आले. जेव्हा ते घरी आले तेव्हा ते मूळचे नव्हतेच, कारण आता त्यांच्यात खूप फरक जाणवत होता. आता चांगला पॅकेज, चांगल्या पगाराची नोकरी त्यांना तिथे मिळाली होती. एक वर्षानंतर ते पुन्हा दुबईमध्ये गेले आणि तिथे जवळपास पुन्हा दीड वर्ष काम करून ते पुन्हा इंडियामध्ये आले. यावेळेस मात्र त्यांनी मॅ माझीसुद्धा पॅकिंग करायला सांगितली आणि मग त्यानंतर मी सुद्धा त्यांच्यासोबत दुबईमध्ये गेले. जिथे खिशात रुपया नव्हता, जिथे त्यांना आठ हजार रुपये महिन्याला पगार हा संभाजीनगरमध्ये मिळत होता, आज तिथे दुबईमध्ये महिन्याला ते पंधरा लाखाचं पॅकेज घेतात. ताई म्हणतात, आज आम्ही दुबईमध्ये आहोत, मात्र स्वामींची तितकीच निस्सीम सेवा करत आहोत, कारण आज एवढे मोठे दिवस बघायला मिळाले ते स्वामींमुळे. हा सगळा चमत्कार केला तो स्वामी कृपेने. माझे पती मला नेहमी सांगतात की जेव्हा जेव्हा मला बरं नव्हतं, मी मानसिक तणावात होतो, तेव्हा तेव्हा माझ्या स्वप्नात लंगोट घातलेले बाबा यायचे आणि ते मला हात देऊन मला उठवायचे. म्हणजे जे मी स्वामींकडे मागत होते, माझ्या पतीला बरं करा, त्यांना चांगलं काम द्या, आमची प्रगती होऊ द्या, चक्क स्वामींनी माझ्या पतीला आजारातून बरं केलं. त्यावेळेस त्या मित्राला इथे येण्याची बुद्धी दिली आणि आज आमचं आयुष्य सेट करून टाकलं. हे फक्त स्वामी कृपेने घडलं. एवढे मोठे दिवस बघायला मिळाले ते स्वामींमुळे. आता आमचं एकच स्वप्न आहे की लवकरच आपण पुन्हा इंडियामध्ये परत येऊ. आमचं जे मूळ घर आहे त्या मूळ घरासमोर एक स्वामींचं मंदिर बांधू आणि कायम स्वामींची आराधना करू. आणि नक्कीच हे स्वप्नसुद्धा स्वामी पूर्ण करतील. जे लोक नावं ठेवायचे, जे लोक आम्हाला हसायचे, आमच्याच घरातले लोक जे सतत आम्हाला घालून पाडून बोलायचे, आज मात्र तेच लोक आमच्या मागे मागे फिरतात, तेच लोक बोलण्यासाठी आमच्या मागे मागे येतात, आज तेच लोक आम्हाला फोन करतात. पण त्यावेळेस दिलेली ती वागणूक आम्ही कधीच विसरू शकणार नाही. पण स्वामी म्हणतात माफ करायला शिका, आणि म्हणून आम्ही त्यांना माफ केलंय.
पण खरंच स्वामी आहेत आणि स्वामीच आहेत. जर स्वामी नसते तेव्हा स्वामी आमच्या आयुष्यात आले नसते तर आज आम्ही शून्य असतो. पण स्वामींमुळे आज शून्यातून आम्ही खूप मोठे झालो. आम्ही असं काहीच नाही, हे फक्त स्वामींमुळे आहे. श्री स्वामी समर्थ. ताई म्हणतात, आजही मी माझ्या पतीला न चुकता तारक तीर्थ देते. आज कितीतरी वर्ष झाली आहेत, पण सकाळची सुरुवात आमची तारक तीर्थानेच होते. कारण ते तीर्थ म्हणजे आमच्यासाठी आमच्या आयुष्यात अमृतापेक्षाही मौल्यवान आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव. जेव्हा सगळं संपतं, सगळं हरल्यासारखं वाटतं, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः येतात. कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला त्या दुःखातून बाहेर काढतात. आपली भले परीक्षा घेतात, पण आपल्या अडचणी ते संपवून टाकतात. आपल्या आयुष्यात चमत्कार घडवून आपले आयुष्य सावरून टाकतात. हे या ताईंच्या अनुभवातून आज प्रत्येकालाच पाहायला मिळाले. तुम्हाला या ताईंचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.